बांधवांना मानाचा मुद्रा. आज आम्ही आज या ठिकाणी आदरणीय कुणबी हृदय सम्राट विश्वनाथ पाटील यांच्या विक्रमगड येथील निवासस्थानी आलो आहोत. या ठिकाणी आमचे आधार जनतेचे संपादक रमेशजी गावट, माझ्या चॅनलचे कार्यकारी संपादक किरण दुधाळे आणि ठाणे रिपोर्टरचे पत्रकार सदानंद मस्कर आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आज आम्ही अशा ठिकाणी आलो आहोत की ज्या बुलंद तोफ कुणबी समाजाची, का ज्या बुलंद तोफांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर कोकण पार कुणबी सेना खानदेशपर्यंत, जळगाव, धुळा, इकडे रायगड, रत्नागिरी, का जो कानाकोपऱ्यात पोचलेला आणि सगळ्यातून तावून निघलेले आहेत, त्यांचं वक्तृत्व तेवढा त्रास केलेला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये कुणबी सेना ही पाच वर्षापासून घटक पक्ष म्हणून काम करते, परंतु हे कोणाला माहिती नाही. आणि मग समाजामध्ये एक असंतोष म्हणजे एक वेगळं वळण लागलेलं आहे का अचानक त्यांनी कसा काय पाठिंबा दिला. आता मी आल्यानंतर त्यांचं पत्रक वाचल्यानंतर त्यांनी त्या पत्रकामध्ये असा उल्लेख केलेला आहे की भारतीय जनता पार्टीला कुणबी सेना पाच वर्ष घटक पक्ष म्हणून घटक पक्ष म्हणून साथ देते. मी साहेबांना विचारतो का साहेब, पाच वर्षाचा घटक पक्ष म्हणून तुम्ही त्यांना साथ देता, मग पाच वर्षामध्ये कुणबी सेनेच्या कुठल्या कुठल्या मागण्या पूर्ण केल्या त्यांनी, काय कामं झाली आपली?
सर्वप्रथम ग्रामीण वृत्तांनी माझी ही जी मुलाखत घेण्याचा निर्णय केलेला आहे त्यामुळं लाखो प्रेक्षकांच्या समोर जाण्याची संधी मला मिळाली. मी आपले धन्यवाद व्यक्त करतो या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने. आपण मला जो प्रश्न विचारलेला आहे की भारतीय जनता पक्षाच्या सोबत जोडल्यानंतर कुठकुठली कामं झाली. माझा सबंध आयुष्य सुरुवातीच्या काळामध्ये मी पंचवीस वर्ष तब्बल भारतीय जनता पक्षाचं काम केलेलं आहे. वरिष्ठ पदावर होतो. भारतीय जनता पक्षातल्या निर्णय प्रक्रियेमधल्या मोठ्या लोकांशी माझे संबंध होते. प्रमोद महाजन, आदरणीय गोपीनाथ मुंडे, माझ्या घरी आडवाणींपासून तर अटल बिहारी वाजपेयींपासून त्यांच्या सभा नियोजित करण्याचं काम माझ्याकडे असायचं, ते माझ्या निवासस्थानी आलेले आहेत. एक चांगली पार्श्वभूमी मला होती. परंतु ज्या वेळेला मी तब्बल पंचवीस वर्ष आदिवासी क्षेत्रामध्ये काम केलं, माझ्या एक लक्षात आलं की आदिवासींच्याच बरोबर एक भाऊ म्हणून राहणारा कुणबी समाज आहे किंवा शेतकरी समाज आहे. आता माझी कुणबी शब्दाची व्याप व्याख्या व्यापक आहे. जो शेती करतो तो कुणबी आणि सेना म्हणजे बारा बलुतेदार. हा देशातला कष्टकरी वर्ग जो आहे हा उपेक्षित राहिला आहे, दुर्लक्षित झालेला आहे आणि उपेक्षित वर्गाला न्याय मिळावा याच्यासाठी प्रचंड मोठा लढा उभा करावा लागेल आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षात राहून ते करता येणं शक्य नव्हतं मला. कदाचित पक्षाचं बंधन आलं असतं. म्हणून मी असं म्हणालो की महाराष्ट्रामध्ये संबंध विदर्भ, मराठवाडा, कोकण, खानदेश, त्याच्यानंतर ठाणे आणि पालघरसह मुंबई या संबंध क्षेत्रामध्ये कुणबी समाजाची संख्या प्रचंड मोठी आहे. पेजे समितीचा अहवाल माझ्या वाचनामध्ये आला. पेजेंनी जो समारोप केलेला आहे त्या अहवालाचा, बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री होते त्यावेळेला, एकोणीसशे ब्याऐंशी साली तो अहवाल दिलेला आहे. त्या अहवालामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे, कैलासवासी जिचकार साहेब त्याच्यामध्ये त्या समितीमध्ये होते, पेजे साहेब होते, शांताराम भाऊ घोलप होते. एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट आहे. कुणबी समाजाचं मागासलेपण लक्षात घेऊन ह्या मागासलेपणातून त्याला बाहेर कसं काढता येईल यासाठी तो अहवाल सगळा बनवला होता. तो अहवाल सादर होऊन ब्याऐंशी साली अहवाल सादर झालेला आहे. आजही त्या अहवालाच्या अंमलबजावणीच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारची कार्यवाही व्हायला पाहिजे होती, ज्या प्रभावीपणे कार्यवाही व्हायला पाहिजे होती किंवा आपल्या लोकप्रतिनिधी त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता किंवा त्या आधीच्या संघटनांनी जो करायला पाहिजे होता तो पाठपुरावा झाला नाही. आणि माझ्या लक्षात आलं <clears throat> की आता लढाऊ संघटना याच्यासाठी उभी करावी लागेल आणि हे सगळं करताना जातीवाद मांडून चालणार नाही, कारण आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो आहे, त्याचं भान आपल्याला ठेवायला पाहिजे. कुठलाही जातीवाद करून आपल्याला पुढे जाता येत नाही, दुसऱ्याच्या जातीला दुसऱ्याच्या धर्माला शिव्या देऊन आपल्याला पुढे जाता येत नाही. आपल्याला आपलं मेरिट बनवावं लागतं. आणि त्यामुळे कुणबी सेनेची स्थापना दोन हजार साली झाली. मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या ह्या गोरगरीब समाजाने माझ्यावर प्रचंड विश्वास केला आणि एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा जो विक्रमगडला जन्माला आलेला आहे, आज तुम्ही एवढे लांब आले, हा आदिवासी भाग आहे, नव्वद टक्के आदिवासी भागात कुणबी सेना स्थापन करणं हे एक धारिष्ट होतं माझं. कारण आदिवासी समाजामध्ये देखील मला फार मो प्रचंड मोठा मान होता. मी काम करत होतो, हजारोचे आद आदिवासीचे मोर्चे मी काढलेले आहेत, आदिवासींचं स्थलांतर, आदिवासींच्या नावावर जमिनी करून देणं, हे सगळं मी केलं. आणि ज्यावेळेला कुणबी सेनेच्या निमित्तानं माझा प्रवास सुरू झाला त्यावेळेला अतिशय भयान अवस्थेमध्ये कुणबी समाज आहे त्याचं वर्णन स्वतः जिचकारांनी त्या अहवालामध्ये असं केलेलं आहे की महार, मांग, आदिवासी आणि कातकरी समाजापेक्षाही या समाजाची परिस्थिती खराब आहे असं वर्णन केलेलं आहे. ठाणे जिल्हा ढवळून निघाला, ठाणे जिल्ह्यामध्ये स्थित्यंतर झालं. लोकांचं असं म्हणणं होतं, मी असं म्हणलं होतं लोकांना की आपण विखरून राहण्यापेक्षा एका झेंड्याखाली एका विचाराखाली राहू. राजकारणासाठी कुणबी सेना बनवलेली नव्हती, पण राजकारणामध्ये एक दबाव गट असावा ही माझी भूमिका होती आणि त्या भूमिकेला धरून मी माझी वाटचाल गेल्या पंचवीस वर्षातली केली. सांगायला अभिमान वाटतो की समाजातून माझ्यावर कितीही टीका टिप्पणी होत असली तरी वेस्ट बेंगालचे चीफ मिनिस्टर बुद्धदेव भट्टाचार्य, त्याचबरोबर केरळचे मुख्यमंत्री माणिक सरकार हे प्रथम कुणबी सेनेच्या व्यासपीठावर आले. त्याच्यानंतर शरद पवार कुणबी सेनेच्या व्यासपीठावर आलेले आहेत. मी त्यांच्या व्यासपीठावर गेलो नव्हतो, ते माझ्या व्यासपीठावर आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जे स्थित्यंतर घडलेलं आहे, जिल्हा परिषदेमध्ये सगळ्या राजकीय पक्षांचा पराजय झालेला आहे आणि कुणबी सेना नावारूपाला आली, त्यावेळेलाही माझ्यावर आरोप झाले की भारतीय जनता पक्षाने यांना काहीतरी पैसे दिलेले आहेत म्हणून हे काहीतरी करतात. मुद्दा असा आहे की कुणबी समाजामध्ये फार मोठं विघटन आहे.
या परिस्थितीला आम्ही सगळेजण जबाबदार आहोत. फार मोठं विघटन आहे. राष्ट्रवादी आम्हीच चालवायची, काँग्रेस आम्हीच चालवायची, बी जे पी आम्ही चालवायची, शिवसेना आम्ही चालवायची, आता तर शिंदेगट पण आम्ही चालवायचा आणि अजित पवारला पण आम्हीच चालवायचं. आणि आमच्या पदरात मात्र काही नाही. आमच्या लोकांनी फक्त निवडणूक आले की एकमेकावर टीका टिप्पणी करायची.
साहेब, बघ, तुम्हाला जर प्रत्येक पक्षाने फसवलेलं आहे तर कशावर तुम्हाला भारतीय जनता पार्टी तुम्हाला फसवणार नाही?
हो नाही, कसं आहे, मी भारतीय जनता पक्षामध्ये तब्बल पंचवीस वर्ष काम केलेलं आहे. त्यांच्या निर्णय प्रक्रियेतल्या मोठ्या नेत्यांशी माझा संपर्क आहे. आज ह्या ठिकाणी मला सांगायला हरकत नाही की दोन हजार नऊ साली स्वतः नितीन गडकरी साहेब हेलिकॉप्टर घेऊन मला विक्रमगडला भेटायला आले आणि त्यावेळी त्यांनी काय म्हटलं असेल, कुणबी सेनेला आमचा कुठेही विरोध नाही, कुणबी सेना चालत राहू द्या, शेतकऱ्यांचं एक मजबूत संघटन महाराष्ट्रामध्ये एक आमचा कार्यकर्ता बनवतो, आमची कुठल्याही प्रकारची हरकत असल्याचं कारण नाही, उलट तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये या आणि ह्या पक्षाचा ताबा घेऊन तुम्ही महाराष्ट्राला एक शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा व्यासपीठ निर्माण करून द्या, असं राष्ट्रीय अध्यक्ष असताना स्वतः नितीन गडकरींनी सांगितलं होतं.
पण सर, मी काय म्हणतोय, आता एक इथंच आपले जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे अपक्ष उमेदवार निवडणूक लढवतात. एक कुणबी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्याला वंचित बहुजन वंचित आघाडीने पाठिंबा दिला. आपल्या आपल्या नावाच्या पुढे कुणबी हृदय सम्राट ही पदवी लावली, ही लोकांनी दिलेली आहे. मग आपली आपण सुद्धा त्या विचार करायला पाहिजे होता कुठं.
दोन हजार नऊ साली हा प्रयोग मी स्वतः केलेला आहे. ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी मला दिलेलं तिकीट काढून घेतलं माझ्याकडून, घरी येऊन, आता तुम्ही ज्या जागेवर बसलात त्याच जागेवर उद्धव ठाकरे बसले होते, ह्या घरी आले, त्यांनी सांगितलं का बाळासाहेबांना तुमच्याशी चर्चा करायची आहे, बाळासाहेब तुमच्याशी बोलू इच्छितात, तुम्हाला एवढे निरोप पाठवले मातोश्रीवर येण्याचे, पण तुम्ही कधी आले नाही, परंतु आज मी स्वतः आपल्याला भेटायला आलेलो आहे. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की एक शेतकऱ्याच्या मुलाला संसदेत पाठवावा अशी बाळासाहेबांची इच्छा आहे आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्याशी फोनवरून बोला. आमचं फोनवरून बोलणं झालं. त्यानंतर सबंध महाराष्ट्रभर आम्ही एकत्रित कार्यक्रम केले. अगदी मुंबईत कार्यक्रम झाला, षण्मुखानंद हॉलला कार्यक्रम झाला, रवींद्र नाट्य मंदिरला कार्यक्रम झाला, रंगशारदाला झाला, त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये झाले, रायगडमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले. आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी मला असं सांगितलं होतं की एक कुणबी समाजातला संघटन कुशल असलेला एक नेता आम्हाला संसदेत पाठवायचा आहे. ही भाषा होती त्यांची, स्वतः बाळासाहेबांची होती. मी त्यांचे फोटो दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतर ज्यावेळेला फॉर्म भरण्याची वेळ आली त्यावेळेला ऐनवेळ माझं तिकीट काढून घेतलं. ऐनवेळ तिकीट काढून घेतल्यानंतर परिस्थिती अशी झाली की मला असं वाटलं की माझा हा माझा अपमान नाही, मी ज्या लक्षावधी कुणबी बांधवांचं नेतृत्व करतो त्या समाजाचा हा अपमान होतो. आणि त्या अपमानापोटी मी असं ठरवलं की आता यांना कुठेतरी इंगा दाखवला पाहिजे. माझी फसवणूक झाली. आणि त्याच्यानंतर नितीन गडकरींनी अशी भूमिका घेतली की आम्ही बी जे पीचं तिकीट त्यांना देतो. ज्यावेळेला जगन्नाथ पाटील आणि मी आम्ही एकमेकासमोर लढलो त्यावेळची घटना आहे की आम्ही विश्वनाथ पाटलांना तिकीट देतो, तर माझ्या तिकिटाला उद्धव ठाकरेंनी जाहीररित्या विरोध केला आणि असं म्हटलं की तुम्ही त्यांना जर तिकीट देणार असाल तर आम्ही महाराष्ट्राची युती तोडू.
पण साहेब, आता मध्ये मध्ये कुणबी सेनेच्या काही लोकांनी राजीनामे त्यांनी दिले का तुम्ही त्यांचे?
नाही, मी त्यांना काढून टाकलेलं आहे.
काही लोकांनी नाही, फक्त दोन व्यक्तींना मी काढून टाकलेलं आहे संघटनेमधून. त्याचं कारण असं आहे की मी एकूण कुणबी सेनेच्या वाटचालीचा आढावा घेण्यासाठी ज्यावेळेला कुणबी सेनेचा वर्धापन दिन असतो, एक ऑक्टोबर हा आमचा वर्धापन दिन आहे, त्या वर्धापन दिनाच्या दिवशी एक चिंतन शिबिर आम्ही बसवलं आणि त्यावेळेला मी असं म्हटलं की आपली पाच वर्षाची वाटचाल ही भारतीय जनता पक्षाच्या बरोबर झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने आपण सांगितल्यामुळं कैलासवासी आदरणीय शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे. पन्नास कोटी रुपये त्याला दिले होते, राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता, ते महामंडळ माझ्याकडे सोपवलं होतं. दुर्दैवाने आचारसंहिता आली आणि आचारसंहिता आल्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीमध्ये त्यावेळेला उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची मतभेद झाले आणि ते मतभेद झाल्याचा परिणाम फटका हा कुणबी समाजा कुणबी सेनेला बसला. त्यामुळे दिलेलं महामंडळ हे निघून गेलं. एक महामंडळासाठी मी केलेलं नाही, मी जमीन पाणी रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर मजबूतीने शेतकऱ्यांचं संघटन उभं करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरतो. आज जा जागतिकीकरण म्हणजे खु खुल्या अर्थव्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना फार मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे.
सर, मी काय म्हणतो, तुम्ही भारतीय जनता पार्टी आपल्या कुणबी सेना घटक पक्ष म्हणून पाठिंबा दिलेला आहे, परंतु शहापूरमध्ये एकीकडे मोदी सरकार बोलतो भ्रष्टाचारमुक्त भारत, पण शहापूरमध्ये ल लोकप्रतिनिधी खासदार असून सुद्धा शहापूर तालुक्यामध्ये सरकार सगळ्यात सरकारी ऐका ना, सरकारी कार्यालयामध्ये उदाहरणार्थ तहसील कार्यालय त्या ठिकाणी चार चार पाच पाच लाख रुपये घेतल्याशिवाय निर्णय लागत नाही आणि दलालांचा सुलसुलाट आहे आणि भात भात खरेदी एवढा भ्रष्टाचार झाला, शेतकऱ्यांचे पैसे हे झाले.
हो नाही, मला असं वाटतं मी एक एक शहापूरचा मुद्दा तुम्ही बोलताय, एक एक तुम्ही एक तुम्ही शहापूर एक एक मिनिट एक मिनिट तुम्ही एक शहापूरचा मुद्दा म्हणता, माझं तर हे मत बनलेलं आहे. मी चव्वेचाळीस वर्ष संबंध राज्य हे स या राज्यात जी काही उलथापालथ झालेली आहे ती पाहिलेली आहे. राजवट बदलते परंतु मशिनरी तीच राहते आणि नोकरशाही एवढी बळावलेली आहे का प्रचंड भ्रष्टाचार आहे की खरं म्हणजे मोदी मोदींनी सांगितलेलं आहे का ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचा एक मिनिट त्याचा प्रत्यंतर हे खाली आलं पाहिजे आणि सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही जबाबदारी बनते, लोकप्रतिनिधींची जबाबदारी बनते का अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराला अंकुश टाकला पाहिजे.
पण या विरोधात
अहो आला अन्याय झाला का फक्त कुणबी सेनेनेच उठायचा का? अन्याय आला का कुणबी सेनेनेच उठायचा आणि निवडणुका आल्या का लोकांनी दुसऱ्याला निवडून द्यायचं.
सर या विरोधात आम्ही स्वतः उपोषणाला बसलेलो आहे, परंतु त्यांचं म्हणजे त्या कोणीतरी गॉड फादर आहे त्या का सरकारी का अधिकाऱ्यांचे, त्याच्यामुळे त्यांना काहीच वाटत नाही.
तुम्ही मला हा विषय माझ्याकडे द्या, माझ्याकडे हा विषय आल्यानंतर त्याची आरपारची लढाई जर नाही केली तर कुणबी सेना प्रमुख म्हणून मी कधी म्हणवणार नाही.
हो चालेल चालेल, धन्यवाद साहेब.
दुसरा विषय असा आहे की मी आजपर्यंत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न जे कधीच सुटणार नव्हते त्यांचा वैतरणाचा प्रश्न आपण घेतला. ज्या शहापूर तालुक्याने मुंबईला पाणी पुरवठा केला, अरे आम्ही उपाशी राहून आम्ही मुंबईला पोचण्याचं काम केलं. आज त्या पाण्यावर धंदा करून मुंबई महानगरपालिकेने अब्जावधी रुपये कमावले आणि आम्हाला पिण्याच्या पाण्याचा अधिकार नाही. त्यावेळेला आम्ही संबंध संघटन उभं केलं, दहा वर्ष त्याच्यासाठी मेहनत केली, कोणाला जात विचारली नाही, कोणाला पात विचारली नाही, मला कोणाचाही सपोर्ट नव्हता. कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही राजकीय पक्षांनी, अगर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी मला सपोर्ट न करताना नऊशे पन्नास लोक नोकरीला लावण्याचा विक्रम आपल्या नावावर आहे. हां, आम्ही कर्जमुक्तीची लढाई लढवली, हायवे अडवला, रेल्वे अडवली. आम्ही समृद्धी मार्गाच्या वेळेला जे काही केलेलं आहे ते जग जाहीर आहे. ज्याला शेतकऱ्यांच्या जमिनी अशा घ्यायला लावल्या फुकट सरकारने, कुठल्याही नोटीस नाही, काय जमिनीचा भा काय भाव देणार त्याची चर्चा नाही. एकीकडे लष्कर आणून उभा केलेला, दहा दहा हजार लष्कराचे जवान. अरे ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला सन्मान दिला, देशाला पोचण्याचं काम केलं, त्याच्यासमोर तुम्ही लष्कर आणून ठेवता. एकही राजकीय पक्षाचा नेता, एकही संघटना त्यावेळेला उतरली नाही, त्यावेळेला एकही संघटना नाही.
पण सर
आणि मी जी गेली पंचवीस वर्ष वाटचाल केलेली लोकांच्यासाठी जमीन पाणी रोजगार विकासाच्या प्रश्नावर कुणबी समाजाचे नव्हे तर शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी धावलो. त्या प्रश्नांच्या संबंधामध्ये कोणी कोणी मला मदत केलेली आहे त्याची लिस्ट माझ्याकडे आहे.
साहेब मी काय म्हणतोय, पण आता या ज्या जमिनी तुम्ही बोलता, तुमच्या पत्रकामध्ये दिलं आहे का शेतकरी जमिनी डब घ्यायला आल्यात, परंतु नव्वद टक्के जमिनी मुंबईवाले यांच्यात लोक, ह्याच नेत्यांच्याच माणसं, दलाल सगळ्या पक्षाचे खरेदी करतात, त्यांचीच माणसं एम I डीची आणून बसवतात, मुंबरी आणतात, समृद्धी आणतात आणि अक्षरशः कवडी बोलत भावात घेऊन.
हो, सगळ्या पक्षाचे. हो हो, आपले आहेत ना दलाल त्याच्यामध्ये, आपले पण दलाल आहेत ना.
हो आहेतच आहेत. आणि त्यामुळे शेत त्यामुळे त्यामुळे पाणी टंचाई जर उद्या जरी पाणी योजना आली तर मुंबईवाल्यांचीच फार्मांना पाणी जाईल, झाडांना पाणी जाईल आणि आपली मुलं तिथे वाचमन राहतील.
हां, आणि दाखवा आम्ही कुठे जर दलाली केली नाही नाही आम्हाला दाखवा. आज सार्वजनिक सार्व सार्वजनिक याला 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 कारण असं आहे की मजबूत संघटन गाव पातळीवर जे उभं राहायला पाहिजे ते राहिलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी की आज कुणबी सेनेने कितीही जरी नाव कमावलं असेल महाराष्ट्रभर तरी त्याचा जो मूळ पाया होता, मूळ गाभा होता, त्याला शिस्तीत बसून त्याला कुठेतरी योग्य हे द्यायला पाहिजे होतं, वळण द्यायला पाहिजे होतं. संघटनेमध्ये शिस्त असायला पाहिजे. संघटनेने दिलेल्या पदावर बसून तुम्ही जर आपल्या बापदाद्याची प्रॉपर्टी समजून तुम्ही जर वागत असाल, समाजाची तमा न बाळगता, तर समाज तुम्हाला फेकून देईल. म्हणून मी ह्या संबंध निवडणुकीच्या कालखंडामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, ही काही विधानसभेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. याच्यामध्ये जसा कुणबी समाज आहे तेवढ्याच संख्येने आगरी समाज आहे, तेवढ्याच संख्येने दलित समाज आहे, तेवढ्याच संख्येने आदिवासी समाज आहे, तेवढ्याच संख्येने मुस्लिम समाज आहे. आणि ज्या शहरातल्या मोठ्या बिल्डिंग आहेत की ज्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने संबंध हिंदुस्थान राहतो, कोणी यू पीचा आहे, कोणी एम पीचा आहे, कोणी बिहारचा आहे, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ जो आहे हा इंडिपेंडंट लढण्याचा मतदारसंघ आहे असं माझं मत नाही. माझ्या पाठीमागे हजारो लोकांचं प्रेम होतं, लोकांनी पैसे देऊन लोकांनी प्रेम व्यक्त केलं, त्यावेळेला मला केवळ लाख मतं मिळालेली आहेत. आता फार तर कोणी फार पैसे वापरणार असेल का तर इंडिपेंडंट राहून फक्त लाख दीड लाख मतं मिळू शकतात, निवडून तुम्ही येऊ शकणार नाहीत.
साहेब, कुणबी समाजाला गॉडफादर नाही आहे. आता जर जिजाऊचे अपक्ष निलेश सांबरे समजा बायचान्स यश आले नाही तर मला वाटतं कुणबी समाज बऱ्याच वर्ष मागे पडेल असं वाटतंय, कारण गॉडफादर नाही सर.
नाही, मागे पडण्याचा प्रश्न येत नाही, मागे पडण्याचा प्रश्न नाही. कुणबी समाजाने मजबूत संघटन उभं करणं हे कुणबी समाजाचं कर्तव्य आहे आणि जो कोणी काम करतो ह्या विषयांमध्ये त्याच्या पाठीशी मजबूतीने राहणं हे पण त्यांचं काम आहे.
पण सर सर निलेशजी सांबरे यांनी I P I P S पोरं घडवली, शिक्षण शिक्षण आरोग्य सेवा.
मी मग मगाशी तुम्हाला एक मी तुम्हाला एक तो इकडं बघा, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ना सरकारचं मजबूतीचं काम आहे, त्यांनी त्यांचं काम केलं इंडिव्हिज्युअल, मी त्यांच्यावर कुठलीही टीका टिप्पणी करणार नाही. पण इंडिव्हिज्युअल निवडून येता येत नाही हे नऊ साली सिद्ध झालेलं आहे. चौदा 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 साली देखील चौदा साली मोदी लाट होती.
पण त्यावेळी सर मोदी मोदी लाट होती सर,
चौदा साली मला तीन लाख पंचवीस हजार मतं मिळाली.
तुमच्यावेळी मोदी लाट होती.
त्यावेळेलाही कुणबी समाजाचं मजबूत संघटन नसल्या कारणानं मला पराजय घ्यावा लागलेला आहे. काँग्रेसच्या एक एक सीट अडीच लाख तीन लाख मतांनी पडत होत्या. सुशील सुशील कुमार शिंदे असू द्या, नाहीतर मुरली देवरांचा मुलगा असू द्या, नाहीतर आणखी तुमच्या सुनील, त्यांच्या ज्या क्रमांक एकच्या सीट होत्या ह्या तीन तीन लाख मतांनी पडत होत्या. मात्र विश्वनाथ पाटील तीस पस्तीस हजार मतांनी पडले आणि जे पडले ना त्याची नैतिक जबाबदारी समाजाची नाही का? मी नव्हतो का कुणबी त्यावेळेला?
धन्यवाद.
नाही नाही, आज जसे मला तुम्ही प्रश्न विचारता तसे त्यांना पण जाऊन विचारले पाहिजेत ना. आमचा निलेश सांबरेंचा माझा कुठलाही व्यक्तिगत द्वेष नाही. मी महाराष्ट्राचं एक धोरण ठरवलेलं आहे, डुबणाऱ्या कुणबी समाजाला वाचवण्यासाठी माझा एक अजेंडा आहे आणि आज तो अजेंडा सर्वोच्च स्तरावर, म्हणजे आता परवा मोदी येत आहेत, परवा दिवशी तुम्हाला माहिती आहे की हेलिकॉप्टरवर जाताना माझ्याबरोबर तब्बल अर्धा तास स्वतः फडणवीस साहेबांनी चर्चा केली. त्याच्या आधी पंधरा दिवस बदलापूरला माझ्या माझ्यावर त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्यांना मी स्मरण दिलेलं आहे की तुमची माझी चर्चा होऊन तुम्ही आम्हाला घटक पक्षाचा दर्जा दिला आहे, तर घटक पक्ष म्हणून शेतकऱ्याला कष्टकऱ्याला वाचवण्याचं धोरण जर भारतीय जनता पक्ष घेणार नसेल तर पुढे विधानसभा ज्या आहेत <clears throat> त्या विधानसभामध्ये माझी भूमिका अजून लोकांपर्यंत जावी याच्यासाठी मी एक लाख पत्रकं एक लाख पत्रकं वितरित करण्याचा निर्णय केलेला आहे. येत्या सात आठ दिवसामध्ये घराघरामध्ये पत्रक जाईल अशी मी व्यवस्था करणार आहे. सध्या निवडणुकीला जे काही स्वरूप प्राप्त झालं आहे ना, गावं खरेदी करायची, पुढारी खरेदी करायचे, दलाल्या करायच्या लोकांनी मतांच्या, हे मला मंजूर नाही.
बरं,
कुठला गरीब माणूस निवडणूक लढणार आहे? कुठला गरीब माणूस निवडणूक लढू शकतो? कुठला गरीब माणूस एवढा खर्च करू शकतो?
नाही करू सर.
म्हणजे गरिबांना काय अधिकार राहणारच नाही का?
बरोबर बरोबर.
ज्यावेळेला काँग्रेस पक्षाने एकोणीस साली मला तिकीट नाकारलं, क्रमांक एकची मतं असताना देखील, त्यावेळेला मला काय कारण सांगितलं असेल, तुमच्याकडे पैसे नाहीत. एक समाजाचा अपमान नाही होत का याच्यात? हा प्रॉब्लेम.
मात्र ते का जातात, कसे करतात, काय करतात, कोणासाठी करतात हे कोणाला त्याचा पत्ता नसतो. म्हणून आम्ही स्वतः त्यांच्याकडे आलो. म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये चाललेली जी धुसफूस आहे का बाबा त्यांनी का पाठिंबा दिला, का आजच पाठिंबा दिला, का काय झालं, हे सगळ्याचा निरसर करण्यासाठी काही माझे प्रश्न त्यांना कडूही लागले असतील, पण कडू प्रश्न ते गोड केले आणि आमचा जो मनातला भ्रम होता तोही निघून गेला. या ठिकाणी साहेब ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो आणि समाजाबद्दल जी आपुलकी दाखवली, समाजाला तारण्याचा आपण मोठा संदेश आपण जनतेपर्यंत पोहोचून देता. कुणबी समाज आपल्या सदैव पाठीशी राहील. आपलं जे आमचं जो मनामध्ये जो असंतोष होता तो कायमचा निघून जाईल. हे लोकांच्या प्रतिक्रिया होत्या त्या तुमच्यापर्यंत आम्ही मांडल्या. साहेब ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.